shahpur तालुक्यातील वासिंद शहरातील मुख्य बाजारपेठ रस्त्याची जवळपास पंचवीस वर्षांपासून दुरावस्था झाली होती. वाहनचालक व रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे यांनी पुढाकार घेऊन आमदार दौलत दरोडा यांच्याकडे पाठपुरावा करून रस्ता मंजूर करून घेतला. या रस्त्याचे काँक्रिटीकरण पूर्ण झाले असून shahpur विधानसभा आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते वासिंदकरांसाठी बाजारपेठ रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले. तसेच वासिंद शहरातील घनकचरा व्यवस्थापन, वीज समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार दौलत दरोडा यांनी वासिंदकरांना यावेळी आश्वासन दिले. यावेळी महिला तालुकाध्यक्ष महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, तालुकाध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, महिला अध्यक्ष जयश्री मोरगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे वाशिमचा मुख्य रस्ता आणि हा रस्ता मंजूर व्हावा म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनी, सर्व पक्षाच्या सहकार्यांनी निश्चितपणे माझ्याकडे मागणी केली होती. ती मागणी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे टाकली आणि टाकल्यानंतर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आदेश दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाला आदेश दिल्यानंतर मागच्या बजेटमध्ये पाच कोटी आणि राहिलेले आत्ताचे पैसे असा एकंदरीत जवळजवळ दहा ते वीस कोटीचा फंड आपण ह्या वाशिमच्या मुख्य बाजारपेठेत रस्त्यासाठी आपण उपलब्ध करून दिला. अद्यापही मी मागच्या ह्या रस्ता सुरू सुरू करण्यासाठी म्हणजे भूमिपूजन करण्यासाठी आलो होतो आणि आज तो रस्ता लोकांसाठी अर्पण म्हणजे सेवापूर्ती सोहळा म्हणून आपण तो लोकांसाठी खुला करण्याचा आपण या ठिकाणी निर्धार केला. तो आज या ठिकाणी खुला होतोय. याबद्दल मी माननीय महाराष्ट्र राज्याचे सर्व बांधकाम मंत्री असतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी वाशिमकरांसाठीच नाही तर वाशिम आणि परिसरातील आणि तालुक्यातील अनेक गावांना जोड रस्ते दिले. ते जोड रस्ते अद्यापही आपण ज्या ज्या गावामध्ये जाऊ, ज्या ज्या खेड्यामध्ये जाऊ, ते अतिशय सुसज्ज म्हणजे या ठिकाणी आहेत. थोडाफार कुरकुरी अशी आहे की हा रस्ता झाल्यानंतर खड्डे पडले का, खड्डे भरतील का, परंतु अद्याप काम पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळे ठेकेदाराला आपण त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. काम पूर्ण पूर्ण झालं जरी नसलं तर लोकार्पण केलेलं, कारण लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण लोकार्पण सोहळा केलेला आहे. इथं तिथं काही काही ठिकाणी काम अपूर्ण असेल, अपूर्ण नाहीच, परंतु काम पूर्ण केल्याशिवाय ठेकेदाराला त्याचं देय किंवा त्याचं देणं हे दिलं जाणार नाही. तरी तरी पण ठेकेदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ॲडव्हान्समध्ये, कारण कोणतंही बिल न घेता ॲडव्हान्समध्ये वाशिमकरांची सेवा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. त्या ठेकेदाराला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो.
आणि वाशिमकरांचं मनापासून या ठिकाणी रस्ता बनत असताना रिक्षा युनियन असेल, व्यापारी मंडळ असेल, सर्व वाहनधारक असतील, या सर्वांच्या मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी रस्ता बनवण्यासाठी सहकार्य केले.
shahpur तालुक्याचे कार्यसम्राट आमदार वचनपूर्ती ज्यांनी निवडणुकीच्या पूर्वी आपल्या वाशिंदकरांना जे वचन दिले होते ते खरोखर आज जे साध्य झालेले आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आमचे लाडके दादा अजितदादा आज यांच्या संकल्पनातून या shahpur तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांनी या shahpur तालुक्यात केवळ वाशिंद करता नव्हे तर संपूर्ण shahpur तालुक्यामध्ये भरभरून निधी दोनशे ते तीनशे कोटी रुपये निधी या महायुतीच्या सरकारने आपल्या लाडक्या आमदारांना दिलेले आहे. आम्ही संपूर्ण shahpur तालुक्याच्या खेड्यापाड्यामध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी या कार्य या कामांचा भूमिपूजन लोकार्पण अशा पद्धतीने मोठ्या उत्सवाने होत आहे. खरं तर साहेब वाशिंदकरांसाठी जे वाशिंदकरांनी तुम्हाला जे लाभलेला प्रेम आणि निवडणुकीपूर्वी दी दिलेली साथ वाशिंदकरांनी आज तुम्ही वचनपूर्ती तुम्ही साध्य केलेले आहे. साहेब वाशिंदकरांसाठी खरोखर हा जो बाजारपेठमधला जो रस्ता होता तो खूप अतिशय चाळीस वर्षापासून अतिशय खराब आणि याच्यामध्ये होता. परंतु या ठिकाणी साहेबांना सांगितलं की साहेब खरोखर इथे वस्तुस्थिती पाहिली, साहेबांनी प्रत्यक्ष येऊन बघितलं तर ह्या वाशिंदकरांसाठी काहीतरी केला पाहिजे. अशा पद्धतीने साहेबांनी आपल्या ह्या महाराष्ट्राचे जे महायुतीचे जे सरकार आहे त्यांच्या माध्यमातून हा फंड उपलब्ध केलेला आहे. साहेब एक वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला एक मी विनंती करतो की या वाशिंदकरांसाठी जो घनकचऱ्याचा जो प्रश्न आहे तो घनकचऱ्याचा प्रश्न लवकरात लवकर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आपले गणेश नाईक साहेब असतील, अशा पद्धतीने त्या फॉरेस्टची जागा जी आपल्याला जर या वाशिंदकरांसाठी जर वर्ग करता येईल अशा पद्धतीने वाशिंदकरांचा सुद्धा हा घनकचऱ्याचा प्रश्न सुटेल. त्याचप्रमाणे आपल्याला या सा वारंवार वाशिंद या परिसरामध्ये सतत लाईट जाते, अशा पद्धतीने साहेबांनी सुद्धा ते सबस्टेशनचं जे खातिवलीला जे होणार आहे साहेब ते पण सुद्धा लवकर लवकर व्हावा अशी आमची वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला आम्ही नम्र विनंती करतो आणि हे तुम्ही कराल अशी वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
या पद्धतीने वाशिमकरांसाठी आणि संपूर्ण या बाजारपेठेत येणाऱ्या सर्व लोकांसाठी ज्या पद्धतीने रस्ता अतिशय सुसज्ज झाला, त्याच पद्धतीने वाशिमकरांना चांगल्या पद्धतीची लाईट म्हणजे विद्युत मिळावी त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे. खातिवली येथे जागा आहे आणि त्या ठिकाणी सबसेंटर झालं तर वासिंदकरांचा कायमचा विजेचा प्रश्न या ठिकाणी सुटून जातो. विजेचा प्रश्न सुटला तर पाण्याचा प्रश्न सुटतो, पाण्याचा प्रश्न सुटला का वासिंदकर अद्यापही खुश होतील, याबद्दल याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही.
वासिंदकरांसाठी एक आनंदाचा आणि भाग्याचा दिवस या ठिकाणी उजाडला. अनेक वर्ष, ज्याला म्हणता येईल की वीस पंचवीस वर्षापासून हा रस्ता अगदी ओबडधोबड झाला होता. सामान्य वासिंदकरांना धड चालता येत नव्हता. पुन्हा वाहने इथे त्या ठिकाणी अडकून पडाय पडायची. पुन्हा जी काही कोंडी आहे ती वाहतूक कोंडी इथे होत होती. आणि मग यावरती एक निश्चितपणे हा प्रश्न मार्गी निघावा याकरता shahpur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोज सासे साहेब यांनी पुढाकार घेतला आणि हा प्रश्न आपल्या shahpur तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दौलतजी दरोडा साहेब यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे विधानसभेमध्ये हा प्रश्न जो आहे तो मांडल्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद करण्यात आली आणि हा जो रस्ता आहे तो रस्त्याचा निधी ज्या वेळेला कमी पडला त्यावेळेला पुन्हा एकदा ठेकेदारांच्या माध्यमातून ठेक क्रेडिटच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा रस्ता पूर्ण झालेला आहे. आणि आज रस्ता आपण जो पाहता की सरळ सर्वसामान्य माणसांना या रस्त्यावरून चालताना आता आनंद होत आहे आणि व्यापाऱ्यांना सुद्धा आनंद झालेला आहे. म्हणून आज हा लोकार्पण सोहळ्याच्या या सगळ्या वासिंदकरांना त्या ठिकाणी शुभेच्छा इथे दिल्या जात आहेत.